Hello everyone, today we are going to learn English through a powerful story called Don't Give Up. म्हणजेच आजच्या व्हिडिओत तुम्ही स्टोरीतून इंग्लिश शिकणार आहात. त्या स्टोरीचं नाव आहे don't give up, म्हणजे हार मानू नका. Learning English doesn't have to be boring or difficult. When you learn English through stories, you learn naturally, easily and confidently. म्हणजेच इंग्रजी शिकणं हे कंटाळवाणेही नाही आणि कठीणही नाही आहे. जेव्हा तुम्ही इंग्रजी स्टोरीतून शिकता तेव्हा तुम्ही नॅचरली, सहजपणे आणि आत्मविश्वासाने इंग्रजी शिकू शकता. Stories help you understand new words, sentence structures, pronunciation and real life uses all at the same time. म्हणजे स्टोरीतून तुम्ही एकाच वेळी नवीन शब्द, वाक्यांची रचना, उच्चारण आणि रोजच्या वापरातील वाक्य हे एकाच वेळी शिकू शकता. This story will not only improve your English but also teach you an important life lesson. ही कथा केवळ तुमची इंग्रजीच सुधारेल असे नाही, तर तुम्हाला जीवनाचा एक महत्त्वाचा धडाही शिकवेल. So relax, listen carefully and enjoy learning English through this inspiring story. Let's begin our story. Don't give up. मागच्याच व्हिडिओत मी तुम्हाला स्टोरीतून इंग्रजी कसं शिकायचं हे सांगितलं आहे. एक वाक्य ऐका, त्याला व्हिडिओला पॉज करा आणि तेच वाक्य मोठ्याने 3 वेळा रिपीट करा. तर चला मग आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूया. एका लहानशा गावात अर्जुन नावाचा एक मुलगा राहत होता. In a small village lived a boy named Arjun. In a small village lived a boy named Arjun. In a small village म्हणजे एका लहानशा गावात. Lived a boy named Arjun. Arjun नावाचा एक मुलगा राहत होता. लिव्ड म्हणजे राहत होता. अर्जुन खूप हुशार होता. He was intelligent. He was intelligent. Intelligent म्हणजे हुशार. पण त्याचे कुटुंब गरीब होते. But his family was poor. But his family was poor. Poor म्हणजे गरीब. त्याचे वडील शेतमजूर होते. His father worked as a farm labour. His father worked as a farm labour. Farm labour म्हणजे शेतमजूर. His father म्हणजे त्याचे वडील. वर्क म्हणजे काम करत होते. आणि आई घरकाम करून कुटुंब चालवत होती.
And his mother did household jobs to support the family. And his mother did household jobs to support the family. His mother म्हणजे त्याची आई. हाऊसहोल्ड जॉब्स म्हणजे घरकाम. टू सपोर्ट the family म्हणजे कुटुंबाला सपोर्ट देण्यासाठी. म्हणजे त्याची आई घरकाम करून कुटुंब चालवत होती. परिस्थिती कठीण असली तरी अर्जुनचे एक स्वप्न होते. Even though life was difficult, even though life was difficult, Arjun had one big dream. Arjun had one big dream. Even though म्हणजे जरी, लाईफ वॉज डिफिकल्ट जीवन कठीण होते. Arjun had one big dream. अर्जुनचं एक मोठं स्वप्न होतं. बिग ड्रीम म्हणजे मोठं स्वप्न. मोठा अधिकारी बनायचे. To become a great officer. To become a great officer. Great officer म्हणजे मोठा अधिकारी. बिकम म्हणजे बनणे. दररोज शाळेत जाण्यासाठी तो अनेक किलोमीटर पायी चालायचा. Every day he walked many kilometers to school. Every day he walked many kilometers to school. Every day म्हणजे प्रत्येक दिवशी. He walked many kilometers to school. तो अनेक किलोमीटर पायी चालायचा शाळेत जाण्यासाठी. पावसात, उन्हात, थंडीमध्ये तो कधीही शाळा चुकवत नसे. Rain, heat or cold never stop him. Rain, heat or cold never stop him. Rain म्हणजे पाऊस, हीट म्हणजे गरम, कोल्ड म्हणजे थंड. नेवर म्हणजे कधीही नाही, स्टॉप म्हणजे थांबवली किंवा चुकवली. पण त्याच्या आयुष्यात अडचणी कमी नव्हत्या. But his life was full of struggles. But his life was full of struggles. Struggles म्हणजे अडचणी किंवा संघर्ष. His life म्हणजे त्याचे जीवन. कधी पुस्तकांसाठी पैसे नसायचे. Sometimes he had no money for books. Sometimes he had no money for books. Sometimes म्हणजे कधी कधी. He had no money for books म्हणजे पुस्तकांसाठी पैसे नव्हते.
तर कधी त्याचे मित्र गरीब म्हणून चेष्टा करायचे. And sometimes his classmates made fun of him because of his poverty. And sometimes his classmates made fun of him because of his poverty. Poverty म्हणजे गरिबी. Because of म्हणजे म्हणून. क्लासमेट म्हणजे वर्गमित्र. मेड फन म्हणजे मजाक करणे किंवा चेष्टा करणे. एकदा परीक्षेत अर्जुन नापास झाला. Once Arjun failed an exam. Once Arjun failed an exam. Arjun failed an exam म्हणजे अर्जुन परीक्षेमध्ये नापास झाला. त्याला खूप वाईट वाटले. He felt completely broken. He felt completely broken म्हणजे तो तुटून गेला, पूर्णपणे तुटून गेला. तो स्वतःलाच दोष देऊ लागला. He started blaming himself. He started blaming himself. Started म्हणजे सुरू केले. ब्लेम म्हणजे दोष देणे. हिमसेल्फ म्हणजे स्वतःला. त्याने स्वतःला दोष द्यायला सुरुवात केली. माझ्यासारख्या गरीब मुलाने स्वप्न पाहू नये. And thought, a poor boy like me should not dream big. A poor boy like me should not dream big. म्हणजेच माझ्यासारख्या गरीब मुलाने मोठं स्वप्न पाहू नये. ड्रीम बिग म्हणजे मोठं स्वप्न. असे त्याला वाटू लागले. त्या रात्री तो खूप रडला आणि अभ्यास सोडण्याचा विचार करू लागला. That night, that night म्हणजे त्या रात्री. He cried a lot. तो भरपूर रडला. He cried a lot म्हणजे तो खूप रडला. And decided to quit studying. And decided to quit studying. Quit म्हणजे सोडणे. स्टडी म्हणजे अभ्यास. डिसायडेड म्हणजे ठरवणे. And decided to quit studying म्हणजे त्यांनी अभ्यास सोडण्याचा विचार करू लागला. हे पाहून त्याची आईने त्याला जवळ घेतले आणि म्हणाली, सीइंग this, seeing this म्हणजे हे पाहून. His mother hugged him and said. His mother hugged him and said. His mother म्हणजे त्याची आई. हग म्हणजे मिठी मारणे किंवा जवळ घेणे. अँड सेड म्हणजे आणि म्हटली. सेड म्हणजे म्हटली. बाळा, अपयश म्हणजे शेवट नाही. My son, failure is not the end. My son, failure is not the end. My son म्हणजे माझा मुलगा.
फेलर म्हणजे अपयश, एंड म्हणजे शेवट. My son, failure is not the end. बाळा, अपयश म्हणजे शेवट नाही. जो माणूस पडून पुन्हा उभा राहतो तोच खरा विजेता असतो. The one who falls and rises again is the real winner. The one who falls and rises again is the real winner. The one who falls म्हणजे जो माणूस पडतो, and rises again is the real winner, आणि उठून उभा राहतो तोच खरा विनर आहे, म्हणजेच तो खरा विजेता आहे. विनर म्हणजे विजेता, रिअल म्हणजे खरा, अगेन म्हणजे पुन्हा. हार मानू नकोस. Don't give up. Don't give up. Give up म्हणजे, don't give up म्हणजे हार न मानणे. आईचे शब्द अर्जुनच्या मनात खोलवर रुजले. Her words touched Arjun's heart deeply. Her words touched Arjun's heart deeply. Heart deeply म्हणजे मनापासून, डीपली म्हणजे खोलवर. फ्रॉम त्या दुसऱ्या दिवसापासून, from the next day. From the next day, दुसऱ्या दिवसापासून म्हणजे फ्रॉम the next day. त्यांनी दुप्पट मेहनत घ्यायला सुरुवात केली. He began working harder than ever. He began working harder than ever. Working harder म्हणजे मेहनत, बिगॅन म्हणजे सुरुवात केली. तो शाळेच्या लायब्ररीत बसून अभ्यास करू लागला. He studied in the school library. He studied in the school library. शिक्षकांकडून मार्गदर्शन घेतले. Took guidance from teachers. Took guidance from teachers. From teachers म्हणजे शिक्षकांकडून, गायडन्स म्हणजे मार्गदर्शन, टूक म्हणजे घेतले. Took guidance from teachers, शिक्षकांकडून मार्गदर्शन घेतले. आणि स्वतःवर विश्वास ठेवू लागला. And started believing in himself. And started believing in himself. Believe म्हणजे विश्वास ठेवणे, हिमसेल्फ म्हणजे स्वतःवर, स्टार्टेड म्हणजे सुरुवात केली. And started believing in himself, आणि स्वतःवर विश्वास ठेवू लागला. वर्षानुवर्षे मेहनत केल्यानंतर अर्जुन मोठ्या परीक्षेत यशस्वी झाला.
After years of hard work, Arjun succeeded in a major examination. After years of hard work, Arjun succeeded in major examination. Major examination म्हणजे मोठ्या परीक्षेमध्ये. After years of hard work, खूप वर्षानुवर्षे मेहनत केल्यानंतर, अर्जुन सक्सीडेड म्हणजे अर्जुन यशस्वी झाला. After years of hard work, Arjun succeeded in major examination. वर्षानुवर्षे मेहनत केल्यानंतर अर्जुन मोठ्या परीक्षेत यशस्वी झाला. तो एक प्रामाणिक अधिकारी बनला. And became an honest officer. And became an honest officer. Honest म्हणजे प्रामाणिक, ऑनेस्ट ऑफिसर म्हणजे प्रामाणिक अधिकारी. जे लोक कधी त्याची चेष्टा करत होते, तेच आज त्याच्यावर अभिमानाने पाहू लागले. The same people who once mocked him now look at him with pride. And the same people who once mocked him now look at him with pride. Mocked म्हणजे थट्टा करणे, प्राईड म्हणजे गर्व, सेम पीपल म्हणजे तेच लोक. अर्जुन नेहमी म्हणायचा, जर मी त्या दिवशी हार मानली असती तर आज हे यश मिळाले नसते. Arjun always said, "If I had given up that day, I would never have achieved this success." Arjun always said. Arjun always said म्हणजे अर्जुन नेहमी म्हणायचा, If I had given up that day, जर मी त्या दिवशी हार मानली असती, I would never have achieved this success, तर आज हे यश मी मिळवू शकलो नसतो किंवा मला मिळाले नसते. म्हणजे प्राप्त करणे, सक्सेस म्हणजे यश. याच्यातून बोध, जीवनात कितीही अडचणी आल्या तरी हार मानू नका. प्रयत्न करीत राहिलात तर यश नक्कीच मिळेल. No matter how many difficulties come in life, never give up. Continuous efforts always leads to success. No matter how many difficulties come in life, never give up. Continuous effort always leads to success. No matter म्हणजे काही हरकत नाही. How many difficulties come in life, किती अडचणी जीवनामध्ये येवो. नेवर गिव्ह अप, हार मानू नका. Continuous effort always leads to success. प्रयत्न करत राहिलं तर यश नक्कीच मिळेल.
तर आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच खाली दिलेल्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच मी व्हिडिओ टाकताच त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग भेटूया आपण next video. Thank you so much.